वातावरणाच्या बदलानुसार पातेगळ होण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतं आणि तुमच्या पण जर प्लॉटमध्ये पातेगळ होत असेल आणि तुम्हाला प्रश्न पडलेला असेल तर पातेगळसाठी आपण असे कोणते टॉनिक किंवा कीटकनाशक असे कोणते वरखत याचा वापर करायचा जेणेकरून पातेगळ थांबेल आणि पातेगळ ही होणार नाही आणि बोंडांची जी काही साईज आहे ती एकसारखी होईल आणि खूप चांगल्या प्रकारे उत्पादनात वाढ होईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर असं वाटत असेल तर आज मी तुमच्यासाठी जबरदस्त असा फॉर्म्युला घेऊन आलेले आहे जेणेकरून तुम्ही शून्य खर्चात तो फॉर्म्युला करू शकता. तर मित्रांनो, तुमचा एक प्रयोग तुमचं पातेगळ होण्यापासून म्हणजेच बचाव करेल आणि पातेगळ ही थांबवेल आणि पातेगळ होणार नाही म्हणजेच काय, एका ठिकाणी तुम्हाला दोन ते तीन पाते बघायला मिळतील आणि तुमच्या उत्पादनात वाढ होईल. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. व्हिडिओ पोस्ट करण्याचा माझा दृष्टिकोन एवढाच की जे काही गरजू गरीब शेतकरी असतील त्यांचं उत्पादन वाढावं आणि त्यांचा व्यतिरिक्त खर्च होऊ नये, तर यासाठीच मी हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. त्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देतं. तर चला तर मग मित्रांनो, असा कोणता फॉर्म्युला आहे जेणेकरून आपण शून्य खर्चामध्ये वापर केल्यानंतर पातेगळ थांबू शकते. तर मित्रांनो, सर्वात आधी म्हणजे वातावरणाच्या बदलानुसार जर तुमच्या प्लॉटमध्ये दाटी झालेली असेल तर कापूस दाबणी करा, म्हणजे दोन झाडातील अंतर मिळालेलं असेल तर झाडाला दुसऱ्या पट्ट्यामध्ये डायव्हर्ट करून त्याच्या झाडाच्या बुंद्याजवळ पायाने दाबणी करा. दाबणी केल्यानंतर या ठिकाणी म्हणजेच बॅक्टेरियाचं प्रमाण वाढत नाही आणि पातेगळ होत नाही. तसंच मित्रांनो, कापूस पिकाची हाईट जर मोठ्या स्वरूपात जर वाढत असेल तर या ठिकाणी आपल्याला शेंडे बांधणी करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, पाच ते सहा फुटाच्या वर जर कापसाची जर उंची जात असेल तर या ठिकाणी शेंडे बांधणी केल्यानंतर जास्तीत जास्त खाली म्हणजे फुटव्यांची ग्रोथ व्हायला सुरुवात होते आणि पातेगळ देखील होत नाही. तर नक्की हा प्रयोग करून बघा. आणि मित्रांनो, दाबणी करण्याचे फायदे, सूर्यप्रकाश मुबलक प्रमाणात मिळतो, हवा खेळती राहते आणि रोग हा म्हणजेच प्लॉटमध्ये जास्त येत नाही आणि हवा खेळती सूर्यप्रकाश मुबलक प्रमाणात असल्यामुळे जे काही अन्न उचलण्याची जी काही प्रक्रिया असतं झाड सुरळीत प्रमाणे चांगल्या प्रमाणे करतं आणि त्या ठिकाणी म्हणजे रोगाचा प्रादुर्भाव होत नाही आणि पातेगळ हे होत नाही. तर मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे फायदे आहेत आणि बोंडसड देखील तुम्हाला बघायला मिळत नाही. तर मित्रांनो, नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.